शेतकऱ्यांचा आवाज, आमचा अभिमान. कर्मा तेलंग, saksham bahuuddheshiya sanstha वणीतर्फे. जय भीम महाराष्ट्र. आज नागपूरच्या भूमीवर जनतेचा महासागर उसळला आहे आणि हा आवाज आहे शेतकऱ्यांच्या हक्काचा, शेतकऱ्यांच्या सन्मानाचा. जो मातीशी एकनिष्ठ आहे, जो पावसाशी बोलतो, जो देशाला अन्न देतो, तो आज रस्त्यावर न्याय मागत उभा आहे. शेतमालाला भाव द्या, ओला दुष्काळ जाहीर करा. ही फक्त घोषणा नाही, ही त्या हाताची हाक आहे ज्यांनी या देशाला जगवलं आहे. सरकार बदलतात पण परिस्थिती नाही, वचनं येतात पण भाव नाही. पाऊस आला तरी संकट, पाऊस गेला तरी संकट. पण शेतकरी मात्र लढतो, कारण त्याचं मन अजून जिवंत आहे. आज saksham bahuuddheshiya sanstha वणीतर्फे मी कर्मा तेलंग या आंदोलनातील प्रत्येक शेतकऱ्याबरोबर ठामपणे उभी आहे. आमचा पाठिंबा फक्त शब्दात नाही, ती भावना आहे, ती जबाबदारी आहे. कारण जो शेतकऱ्यांचा विचार करतो तोच खऱ्या अर्थाने देशभक्त ठरतो. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र. धन्यवाद.